नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण पाहणार आहोत टीई टी, -टी एक्झाम दोन हजार पंचवीस सव्वीस तेवीस नोव्हेंबर रोजी हा जो पेपर झाला होता या पेपरमधील उत्तरपत्रिका आपण करतोय अंदाजे उत्तरपत्रिका ही आहे आत्ताच अधिकृत साईडवरती उत्तरपत्रिका येण्याचा अजून विलंब आहे तारीख आत्ताच डिक्लेअर होईल निकालाची तोपर्यंत आपण पाहूयात यातील काही प्रश्न तुमच्याबरोबर आहेत का ते मला नक्की सांगा आयडेंटिफाय द मूड ऑफ द अंडरलॅन मॉडेल एक्झ्युलरी शोज इन गिवन सेंटेन्स वी मस्ट फॉलो द ट्रॅफिक रूल्स याच्यामध्ये ऑब्लिगेशन फोर्थ आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फिलिंग द ब्लँक्स प्लीज मेक इट्स अ पॉइंट टू डॅश डॅश वॉटर टॅप बिफोर यू गो आउट टर्न ऑफ बंद करावं लागेल नेम ऑफ द अंडरलाईन कॉज इन टू द इन द गिव्हन सेंटेन्स यू मे गो होम वेन यू फिनिश युअर वर्क ॲट वर्क कॉज ऑफ टाईम पहिला आहे याचं आन्सर तसं फोर्थ आपण पाहूया चूज द करेक्ट डब्ल्यू एच टाईप ऑफ क्वेश्चन टू गेट द अंडरलाईन पार्ट ऑफ द अँसर लेट्स गो टू द इटॅलियन रेस्टॉरंट विच रेस्टॉरंट विच विच शब्द येईल कोणत्या रेस्टॉरंटमध्ये तर विच डब्ल्यू एच म्हणजे क्वेश्चनमध्ये हा सेकंड नंबरचा ऑप्शन येईल वेअर पण येणार नाही वेन पण येणार नाही वॉट पण येणार नाही विच रेस्टॉरंट शॅल वी गो टू क्वेश्चन मार्क त्याचा आन्सर येईल इटॅलियन रेस्टॉरंट तर अशा प्रकारे प्रश्न आपल्याला टी टीमध्ये काही विचारले जातात तर तुम्ही याचं उत्तर काय लिहिलं आहे तुम्हाला नक्की सांगा हा आपला जो आहे तो हा ए सेट आहे ए सेटमध्ये आणि बी सी डी हा या सेटमध्ये क्वेश्चन सेम असतात फक्त क्रमांक वेगळे असतात तर तुम्ही तुमचा सेट कुठला हे नक्की पहा हा ए सेटचा आपण अँसर पेपर पाहत आहोत तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण पाचवा सिलेक्ट द करेक्ट कॉर्नल नंबर ऑफ गिवन मिलियन मिलियनवरती किती झिरो असतात पहा तीन तीन पाच सहा तर अशा प्रकारे याचा ॲन्सर आहे फोर्थ चूज द अल्टरनेटिव्ह विज द बेस्ट एक्सप्रेस द मिनिंग ऑफ द वर्ड अंडरलाईन इन द गिवन सेंटेन्स द टीम वॉज ग्रेटेड बाय द डिफरंट निम ॲपलॉस फ्रॉम द ऑडियन्स याचा आहे खूप जोरात डिफिनिंगचा अर्थ होतो खूप जोरात लाऊडली आवाज व्हेरी लाऊड हरी अरेंज द जंबल पार्ट्स ऑफ द लेबल आर क्यू आर एस टू द कम्प्लीट मिनिंगफुल सेंटेन्स याचा ॲन्सर तुम्ही जर करून पाहिलं तर याचं उत्तर येत आहे आर पी एस क्यू व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून त्याच्यामध्ये वेळ घालवला नाही आहे क्वेश्चन नंबर आठचा आहे चूज द अल्टरनेट विच द अपोजिट मिनिंग टू द अंडरलाइन इन द गिवन सेंटेन्स याचा अन्सर आहे युजफुलचं अन युज अनलेस यूजलेस यूजलेस सॉरी नाईनचा आयडेंटिफाय विज द पार्ट ऑफ सेंटेन्स हॅज अँड एरर याचा अन्सर आहे बी टेनचा चूज द करेक्ट स्प्लेट वर्ड ड्युरेशन चूज द करेक्ट पॅसिव्ह कन्स्ट्रक्शन ऑफ द गिवन सेंटेन्स आन्सर आहे सेकंड द मशीन्स आर यूज द चिक टू मिस द इंग्रेडियंट चूज द वर्ड अपोजिट ऑफ मिनिंग टू द वर्ड सेकंड आहे रोबस्ट चूज द मिस प्लेट वर्ड एक्सप्लेनेशन फोर्थचं आहे पहा चूज द अल्टरनेटिव्ह इज द एक्सप्रेस मिनिंग टू वर्ड ओनर्स रिस्पॉन्सिबिलिटी चूज द मोस्ट सुटेबल वर्ड फ्रॉम द गिवन एक्सप्रेशन इम्रिगेट इ मायग्रेंट चूज द करेक्ट कंपाउंड सेंटेन्स टू द गिव्हन सेंटेन्स टू द लाउड सी लाउड हिम सी हॅड अग्लिव्ह हेम त्याचा आन्सर आहे सेकंड चूज द करेक्ट इन डायरेक्ट स्पीच फॉर द गिव्हन सेंटेन्स यू कॅन नॉट बाथ इन द सी ही सेड टू मी इट इज अ व्हेरी रफ याचा आन्सर आहे तिसरं ही सेट दॅट कुड नॉट बात इन द सी ॲज इट इज व्हेरी रफ ॲज केले आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फिलिंग द ब्लँक्स आन्सर आहे प्रिटीएर आयडेंटिफाय द मिसमॅच पियर कॅट अँड किटन ही मिसमॅच आहे त्यानंतर आहे पहा चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फिलिंग द ब्लँक्स अँसर आहे विथ अँड टू चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह द फिलिंग द ब्लँक्स याचा आन्सर आहे वन आयडेंटिफाय टेन्स द स स सेंटेन्स याचा आन्सर आहे टू सिम्पल फास्ट टेन्स तेवीस हा प्रश्न जो आहे चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह टू फिलिंग द ब्लँक्स ड्युरेशन ऑफ द अर्थक्वेक बिल्डिंग कॉलेब्स लाईक द पॅक ऑफ द कार्ड्स पत्त्यांच्या कार्डसारखी बिल्डिंग पडते असं आपण मराठी जनरली बोलतो आयडेंटिफाय द पार्ट ऑफ स्पीच टू अंडरलाईन वर्ड टू गिवन द सेंटेन्स दे पुट द फेन्स बिट्वीन देअर हाऊस अँड देअर नेबर्स हाऊस द पहिल्याचं आहे प्रीपोजिशन ट्वेंटी फाय सिलेक्ट द कॉम्बिनेशन ऑफ द नंबर ऑफ दॅट अल्फाबेट्स अरेंज अकॉर्डिंगली टू विल द मिनिंगफुल वर्ड त्याचा अन्सर आहे सेकंड सिक्स फाय फोर टू वन थ्री हे त्याचा अन्सर आहे हा जो पॅशर दिला आहे रीड द फॉलोइंग पॅशरज अँड अँसर द क्वेश्चन सिलेक्ट द मोस्ट अप्रिपिएट अप्रिसिएट अल्टरनेटिव्ह क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स टू थर्टी म्हणजे असे चार क्वेश्चन या पॅरॅग्राफवरती आधारित आहेत पॅरॅग्राफ तुम्ही पाहू शकता पण मी आता रीड करत नाही कारण आपला व्हिडिओ फार मोठा होईल तर डायरेक्टली आपण क्वेश्चन्स पाहूया क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्स आहे टू साऊथ पॉंट स्कीम रिक्वायर कन्व्हिनियंट ड्रायव्हर सेकेंड ऑप्शन आहे टू अटेंड द एट ड्रायव्हर सेशन्स वन्स अ वीक सत्तावीसचा आहे जॉन स्कूक डिवायज द स्कीम त्याचा आन्सर आहे टू रेमोस्ट द हेल्प हार्मफुल इफेक्ट ऑफ द अल्कोहोल आणि ट्वेंटी एटचा आन्सर आहे द हार्मफुल सॉरी द प्रॉब्लेम विथ द क्वार्टर्स ऑफ द पीपल्स वू वेन टू जॉन कुक वॉज देन वि आन्सर आहे फोर्थ डी नॉट नो हाऊ मच दे वेअर ड्रिंकिंग द नेक्स्ट क्वेश्चन्स आहे ट्वेंटी नाईन अँड थर्टी मस्ट हॅव स्टार्ट फ्रॉम ऑफ विथ ॲट लिस्ट अ डबल मेजर अँड द ट्रुथ द ट्रुथ इज अल्कोहोल अफेक्ट द बॉडी अँड द ब्रेन तर अशा प्रकारचे प्रश्न आहेत आपल्या टी ई टी एक्झाममध्ये खरं तर इंग्लिशमध्ये एक ते तीस प्रश्न हे तीस गुणांसाठी असतात मॅथ मराठीचे एकतीस ते साठ म्हणजे हे पण तीस प्रश्न असतात चाइल्ड डेव्हलपमेंट अँड वरती सुद्धा तीस प्रश्न असतात सिक्स्टी वन टू नाईन्टी मॅथमॅटिक्सवरती नाईन्टी वन टू वन ट्वेंटीपर्यंत असतात तीस क्वेश्चन्स आणि स्टडीज स्टडीजवरती वन ट्वेंटी वन टू वन फिफ्टी असे तीस म्हणजे सगळ्या या पाचही सब्जेक्ट टॉपिकवरती तुमचे किती तीस तीस गुणांचे प्रश्न तीस प्रश्न असतात तर आपण आता इंग्लिशचे तीस गुणांचे प्रश्न पाहिलेले आहेत ऑलरेडी आपल्या चॅनलवरती इंग्लिशची क्वेश्चन पेपर आता मी टाकते मराठीची टाकलेली आहे मॅथ्सची टाकलेली आहे आपली पेडिओलॉजी म्हणजे चाईल्ड डेव्हलपमेंट आणि इन्वयमेंट स्टडीज आहे दोन क्वेश्चन पेपर उद्या लगेचच तुमच्याकडे येतील तोपर्यंत भेटूया बाय सी यू चॅनलची सबस्क्राईब करा लाईक लाईक शेअर जरूर करा आणि आपल्या मित्रमैत्रिपर्यंत व्हिडिओ पोहोचवा